आपले विचार मांडतील.
माझे हे आयुष्यातील तिसरे भाषण आहे हे. पहिल्यांदा विकास गुरुजी तिथे पहिल्यांदा केलं, दुसऱ्यांदा कालच केलं आणि हे तिसरं भाषण आहे माझं. म्हणजे म्हणजे हाय ती रेल बोलतो का ती भाषा ती पुणेरी ती आपल्याला काही जमत नाही तशी. नाही, तुम्ही मगापासून कंटाळले सगळी जण मला माहिती आहे. ते कसं जरा भाषा पण आपल्या हाय ती खेडेगावात वापरली पाहिजे. आता मला असं वैयक्तिक वाटतं, आजी कशी थाटात बसली ना आज, तशी सगळ्यांची आजी अशी येऊन बसायला पाहिजे थाटात. तिला एवढा आज अभिमान झालाय की मी पण माझ्या शब्दात सांगू शकत नाही. आणि पहिल्यांदा सांगतो, पहिल्यांदा कुस्ती क्षेत्र, कुस्ती क्षेत्रात पहिल्यांदा कुस्ती खेळताना जी अशी पब्लिक असायची, जी कपडे काढून आतमध्ये जाताना सांग थरथर कापायचं, म्हणजे साईडची पब्लिक बघून. तसंच आज पण होते, पण मी तरी पण धाडस केले भाषण करायचं, काय होत नाही. जरी काय चुकून शब्द केले तर काही आपली वरिष्ठ मंडळी आहे समजून घेतील काय. तर माझा प्रवास थोडक्यात सांगतो. पहिली ते सातवी शिक्षण माझं प्राथमिक हित हितच शाळेत झालं. बऱ्यापैकी जेवढं पहिली ते सातवी शिक्षण झालं तोच बेस माझा पक्का होता. जे तिथून पुढं आठ वर्ष बी ए होस्तोवर पुस्तकान माझं कायम छत्तीस आकडा, नुसतं खाया प्यायचं झोपायचं टायमिंग जाऊन, बाकी काही नाही. आणि तिथं आटपाडला श्री भवन म्हणून विद्यालय हायस्कूल आहे, तिथं त्याला कायम दोन दरवाजे असायचे. आम्ही मागच्या साईडला पहिलवान सगळ्या, तो माझा मित्रच आहे गुडू तोरसकर, फोडून शिक्षक आले काय मागणं नष्ट यायचो मागणं. म्हणजे हे माझा कमीपणा सांगत नाही, म्हणजे म्हणजे दुसऱ्यांनी पण व्यवस्थित करा. आता पुढे सांगतो, दहावीत माझं राज्याला मिडल बसलं, राज्यात पहिला क्रमांक आला. मग त्यात मला पाच टक्के आरक्षण भेटलं. आणि हे सर्व मला सांगणारे आमचे मामा जयदीप चितोळे भूमेबले यांचे मार्गदर्शन भेटलं. परत संदीप मामा पी ए पी I ते सातारला, त्यांचे पण मार्गदर्शन भेटलं. आणि जिद्द चिकाटी सातत्य ही मला तर वाटत नाही मॅक केली असेल ती सगळी जिद्द चिकाटीसाठी तुम्ही वडिलाला श्रेय देतो. कारण का तर तीन वेळा मी पुण्यातनं पळून आलतो, मला काही एम पी सी करायचं नाही म्हणून. आणि त्यात चुलतं भाऊ तू कर, मी आहे मागं, तू टेन्शन घेऊ नको, मी असं म्हणणार पण चुलता पाहिजे. आणि दुसरं गोष्ट, मी माझ्या आईची कष्ट बघून माझी ही दोन टक्के नाही पाच टक्के पण म्हणजे अभ्यास तिथे केला ते पाच टक्के तेवढा अभ्यास नाही माझ्या आईचे कष्ट बघून. एवढंच बोलतो आणि मी भाषण थांबवतो.